तुझ प्रती आहे, मागणे ते एक तुझ प्रती आहे. देश तरी पाहे पांडुरंगा, या संताशी निर्विहेची मज देई. अनेक तुझे काही न मागो देवा, अनेक तुझे काही न मागे तुझ. तुका म्हणे आता उदार तू होई, मज ठेवी पायी संतांची या संताशी निर्विहेची मज देई. अनेक तुझे काही न मागो देवा. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू दुसरे चरण संतांचे, दुसरे चरण संतांची, त्यांची कृपा जाणे कथे संसार, त्यांची कृपा जाणे कथे संसार. बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका. बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका. कृपा जाणे कथे संसार, त्यांचे कृपादाने कथेचा विस्तार. पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांचे कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशो मने निवृत्ती दासो अवधारे जोजी. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने बोलतो वचने अतिभाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. जयांचे केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. विठ्ठला.
मागणे ते एक तुझ प्रती आहे, मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशी तरी पाहे पांडुरंगा, या संताशी निरवी हेची मज देई, अनेक तुझे काही न मागो देवा, अनेक तुझे काही न मागे तुझ. संतश्रेष्ठ वारकरी संप्रदायातले एक फार मोठं प्रेमळ व्यक्तिमत्व, ज्यांनी आपल्या अखंड साधनेच्या द्वारा साधना करत असताना आपल्या जीवनातलं प्रमुख साध्य जर काय असेल तर तुझी प्राप्ती. तुझ्या प्राप्तीमध्ये मिळालेला आनंद आमच्या जीवनातला फार मोठा असणारा तुझ्या कृपेचा प्रसाद आहे. जीवनामध्ये वास्तविक पाहता अखंड साधना अंतकरणापासून जेव्हा केली जाते तेव्हा निश्चितपणाने परमेश्वर त्याच्या पाठीमागे एक ना एक दिवस उभा राहत असतो. बऱ्याच वेळेला सज्जनाच्या जीवनामध्ये सतोपरीक्षा होत असते. सतोपरीक्षेला त्याला सामोरं जावं लागतं. कधी अनुकूल प्रसंग येतात, कधी प्रतिकूल प्रसंग येतात, कधी मनासारख्या घटना घडतात, कधी मनाच्या विरोधी घटना घडतात. कधी समाज आपली तोंड भरून स्तुती करतो, कधी कधी आपली निंदासुद्धा समाजात होत असते. परंतु मान अपमान, स्तुती निंदा याला समान मानून स्थितप्रज्ञ अवस्थेतून ज्यांच्या जीवनाची वाटचाल चाललेली असते तेच केवळ आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनातलं उच्चतम ध्येय डोळ्याशी किंवा उराशी बाळगून, हृदयामध्ये बाळगून त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये वाटचाल करत असतात. श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय युगानुयुगाचे भगवंताचे लाडके भक्त, आणि म्हणूनच भगवंता तो केवळ माझ्या जीवनामध्ये युगानुयुगाची लेकरांना जसं आपल्या आईवडिलांच्या समोर बोबडं जरी बोललं तरी ते कौतुक करत असतात, तू कौतुक करत आलास माझं देवा आत्तापर्यंत, म्हणून मला भाग्याचा क्षण असणारा प्राप्त झालेला आहे. एक तुझं आणि माझं एक असं प्रेमाचं नातं तयार झालं देवा की तुझ्याशिवाय मला करमत नाही, माझ्याशिवाय तुला सुद्धा करमत नाहीये.
कारण मागचा अवतार पाहिला नामदेवरायांचा, देवालाच आपल्या लाडक्या भक्ताचा विरह कधी सहन होत नव्हता. आणि तेच नामदेव महाराज श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांच्या रूपानं जगामध्ये आलेले आहेत. देवा, मागणी करणं हे आमच्या स्वभावात नाही. आम्ही कधीच मागणी कुणापुढे केली नाही. पण एक आहे, आपण अनेक वेळेला प्रयत्न केला. मला वाटतं की योग्य महात्म्यांच्या पुढे आता मागणी करायला हरकत नाही. मागणी करण्यासाठी सुद्धा आपल्याजवळ पात्रता असावी लागते. कुणी उठायचं आणि देवाच्या पुढे मागणी करायची, देव आमचा रिकामा नाही. तपेविन दैवत दिदल्या विन प्राप्त, गुजेविन हित कोण सांगे. माझ्या ज्ञानोबारायांनी हरिपाठातून गोड अशा प्रकारचा विचार मांडलेला आहे. टाकेचे घाव सहन केल्याशिवाय जीवनामध्ये देवपण प्राप्त होणं शक्य नाहीये. नुसतं थेरॉटिकल नॉलेज आपल्याकडे असून चालत नाही, प्रॅक्टिकल नॉलेजची आपल्या जीवनामध्ये नितांत गरज आहे. आपल्या पुण्यपावन अशा नगरीमध्ये गुरुदेवांच्या आशीर्वादाने ग्रामदैवत कंचेश्वर भगवान यांच्या आशीर्वादाने मंगरुळ तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव इथे गेली 31 वर्षापासून चालत आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि अखंड हरिनाम सप्ताहातील गुरुदेवांच्या आशीर्वादाने ही उपांत्य सेवा भगवंताच्या पुढे खऱ्या अर्थानं काहीतरी युगानुयुगाचं पुण्य आहे म्हणूनच हे भाग्य असणारं प्राप्त झालेलं आहे. देवा, तुझ्या पुढे आम्ही मागणी करणार आहेत. आता मागणी कोणापुढे करावी हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. उगा कंजूस माणसाच्या समोर जायचं आणि मागणी करायला सुरुवात करायची, आपल्या पदरात काय पडणार आहे हो? उदार अंतकरणाचा माणूस असला पाहिजे. तू एकतर उदार आहेस म्हणून तुझ्या पुढे मागणी करतोय. जय जय व शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरतानंदे वर्षतीये. काय काय माणसं उदार अंतकरणाचे असतात पण स्वतंत्र नसतात, त्यांना परमिशन कुणाची तरी घ्यावी लागते.
तुला तशी कोणाची परवानगी घेण्याची गरज नाही. तुझ्या सत्तेशिवाय झाडाचं पान देखील हलवू शकत नाही. करतो मा करतो मान्यता करतो एकच तू महान असताना शक्तिशाली आहेस. तुझी सर्व जगावर सत्ता चालते, पण तुझ्यावर कोणाची सत्ता चालत नाहीये. असा सार्वभौम आहेस तू, म्हणून तू स्वतंत्र आहेस. म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण वाले, जो जगाते चालिता. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण. या लागी शरणांगता शरण्य मीचे को. म्हणून तू उदार तर आहेस, परंतु तू स्वतंत्र सुद्धा आहेस. उदार आहेस, स्वतंत्र आहेस, आणि देण्यासाठी तुझ्याजवळ सामर्थ्य आहे. तू समर्थ आहेस, म्हणून तुझ्या पुढे मागणी करतोय. पण माझ्या मागण्या अनेक नाहीयेत, अनेक मागण्या संसारातल्या असतात. एक संपली की दुसरी चालू असते, दुसरी संपली तिसरी, तिसरी संपली चौथी, चौथी संपली पाचवी. मागण्या कधीच संपल्या जात नाहीत. तशी मी तुझ्या पुढे मागणी करणार नाही. अशी एकच मागणी, मागणे ते एक तुझ प्रती आहे, मागणे ते एक तुझ प्रती आहे.
मागणे ते
देश तरी पाहे पांडुरंगा, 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 पांडुरंगा. या संतासी निरावी या संतासी निरावी.
मागणी एक आहे तुझ्या पुढे पुढे, तू देणार आहेस ना, तू देणार आहेस, मला खात्री आहे, म्हणून तुझ्या पुढे मागणी करतोय. तुझ्या पुढे मागणी करत असताना एकच, माणसाला केव्हा विसर पडेल तुझा सांगता येत नाही. देवानं थोडं बरं केलं की बरीचशी लोक मागे वळून बघायलाच तयार नसतात. माझं प्रामाणिक मत आहे, जी माणसं भूतकाळ कधी विसरत नसतात तीच माणसं जीवनात इतिहास घडवत असतात. आपल्या पुण्यपावन नगरीमध्ये गेली 31 वर्षापासून ग्रामदैवत कंचेश्वर भगवान सेवा करून घेतात, आपण निमित्त आहेत. सर्व ग्रामस्थ मंडळींचं प्रेम आहे. ज्ञान मंदिरातून अनेक विद्यार्थ्यांना जे घडवत आहेत, कालच ज्यांचं आपल्या पुण्यपावनाशा ह्या अधिष्ठानापुढे प्रवचनाची सेवा झाली, अशी हरिभक्तीपरायण सुदर्शनजी शिंदे सर, सर्व असणारी त्यांची टीम सतत मला वर्षभरात अनेक वेळा आठवण करून देणारे हरिभक्तीपरायण दगडू बाप्पा तथा तात्या डोंगरे आणि सर्व ग्रामस्थ मंडळी माझ्याबरोबर आले धाराशिवरून, तुळजापूरवरून हे मान्यवर मंडळी, पंचक्रोशीतील आलेले सर्व असणारे टाळकरी बांधव, उत्कृष्ट अशा प्रकारचे प्रवचनकार, उपस्थित आमचे चोपदार, ज्यांच्याकडे व्यासपीठ असतं आणि जे रूपवाळीची नेहमी सुरुवात करतात असे आमचे माऊली सुनीलजी शिंदे महाराज, सर्व असणारे आणि गेली 31 वर्षापासून हे साऊंड सिस्टीमची सेवा आपल्या आजोबापासून पुढे चिरंजीव आणि चिरंजीवांचे पुढे चिरंजीव नातवंडापर्यंत आजोबांची परंपरा मोठ्या प्रेमानं चाललेली आहे. आमचे नागोरावजी मामा धनेगावकर यांची मला नेहमी आठवण होते. जे चांगले त्याला चांगलं म्हणत चालावं. बऱ्याचशा माणसाला आपल्यापेक्षा पुढे गेलेला माणूस सहन होत नाही, शोकांतिका आहे. पण जी माणसं नेहमी आपल्यापेक्षा पुढे गेलेल्या माणसाचं कौतुक करतात, त्याचं कौतुक करण्यासाठी तो सदैव तयार आहे.
काय आनंद आहे भगवंता. हाच आनंद आपल्या जीवनात घेण्यासाठी सतत देवा तुझी आठवण आम्हाला व्हावी. नारदाच्या गादीहून सांगू इच्छितो, नाना प्रकारचं टेन्शन प्रत्येकाच्या पाठीमागे. गरीब असो, श्रीमंत असो, अधिकारी असो, पदाधिकारी असो, कुठला ना कुठला तणाव आहे प्रत्येक माणसाच्या पाठीमागे. पण ज्या ज्या वेळेला तुझी आठवण होते देवा, त्या त्या वेळेला आम्ही कमीत कमी तणावमुक्त असतो, विदाऊट टेन्शन असतो. आणि तणावमुक्त, विदाऊट टेन्शन, फ्री टेन्शन व्हायचं असेल तर तुझं स्मरण आमच्या जीवनात फार महत्वाचं आहे. नवविधा भक्तीमध्ये स्मरण भक्तीला विशेष महत्व दिलेलं आहे. तशा सर्वच भक्ती महत्वाच्या आहेत. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्यात्म निवेदनम. कुठली भक्ती करा. आज गुरुवार आहे. दत्त महाराज नुसतं स्मरण केल्याबरोबर कुठल्या रूपानं आपल्या पाठीमागे उभं राहतात पत्ताच लागत नाही. आज सद्गुरू माऊली शंकर महाराजांचा देखील किती मोठ्या प्रेमाने ह्या विश्वाच्या ठिकाणी गौरव केला जातो, आठवण केली जाते. अयोनी संभव असे महात्मे जगात येत असतात. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती प्रगट परोपकारासाठीच केवळ हा देह असणारा झिजवत असतात आणि त्यासाठीच तुम्ही जगात प्रगट होत असतात. आयुष्यभर केलेलं कर्म कधीही कुणाला चुकलं जात नाही, हे माझं प्रामाणिक मत आहे. कारण गीतेमध्ये सर्वात महत्वाचा सार जर काय सांगितलेला असेल 700 श्लोकाच्या द्वारा, तर तुम्ही आपलं कर्म व्यवस्थित करत चला. कारण केलेल्या कर्मामध्ये मी सुद्धा बदल करू शकत नाही. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले आयशे किती, उपजले मेले आयशे किती, उपजले मेले आयशे किती.
केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले आयुष्य किती, उपजले मेले आयुष्य किती,
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले आयुष्य किती, उपजले मेले आयुष्य किती, उपजले मेले आयुष्य किती. आमचं कर्म व्यवस्थित असलं पाहिजे. कर्म करत असताना दोन बलाढ्य साक्षीदार आहेत. बऱ्याच लोकांना वाटतं की आम्ही करू लागलेलं कर्म कुणाला माहीत होत नाही. अहो, किती जरी तुम्ही समोरच्या माणसाला आपल्या जीवनातलं चाललेलं कर्म लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी देखील परमात्मा आणि आत बसलेला अंतरात्मा हे सर्व पाहतात. त्याच्यातून कोणाची सुटका होत नाही. नवग्रहामध्ये शनी महाराज कृपावंत ग्रह आहेत, ते न्यायप्रिय आहेत. बरीचशी माणसं शनी महाराजापुढे थोडंसं लवून वागतात, पण शनी महाराज सांगतात, बाबानो, मी माझ्या जीवनामध्ये प्रत्येकाला न्यायच देण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या कर्माला धरून. केलेल्या कर्मामध्ये निश्चितपणाने त्याला त्याचं फळ मिळालंच पाहिजे. नवग्रहामध्ये शनी महाराजाकडे आलेली जबाबदारी आहे आणि शनी महाराज तेवढीच कृपा त्याच्यावर करतात. फक्त एकच आहे, आपलं कर्म चांगलं करत चला. आपल्याला जगात येण्यासाठी फार मोठी कृपा भगवंता आईवडिलांच्या रूपानं तुम्ही केलेली आहे. आईवडिलांच्या रूपानं जगात येण्याचं भाग्य आम्हाला प्राप्त झालेलं आहे. तुका म्हणे माई बापे अवघी देवाची स्वरूपे. आणि हे ज्यांना कळालेलं आहे वडिलांचं महत्व, धन्य माता पिता तयाची आहे, धन्य माता पिता.
आपलं हित कशात आहे ते कळालं पाहिजे पहिल्यांदा. सत्कर्म करणे हे आमचं पहिलं कर्तव्य आणि त्याच्यातच खरं हित. स्वहिता कारणे संगती साधूंची, म्हणून आम्हाला नेहमी चांगल्याची संगत असली पाहिजे. आणि सज्जनाच्या सहवासामध्ये आलेला अनुभव त्याच्या जीवनातला सात्विक आनंद प्राप्त करून देत असतो.